आकाशवाणी श्रावण सोमवार निमित्त प्रसारित करीत आहोत विशेष कार्यक्रम गर्भगिरीतील श्री क्षेत्र वृद्धेश्वर. सादर करते सुदाम बटोळे.
श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो नमस्कार.
आपला अहिल्यानगर जिल्हा जो आहे अनेक संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेला असा हा जिल्हा आहे. त्यामुळे धार्मिक स्थळं ही बऱ्याच प्रमाणात आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे.
आता आपण श्रोत्यांना घेऊन जाणार आहोत ती भक्तिस्थळांवरती.
बरोबर आहे. पाथर्डी तालुक्यातली जी काही धार्मिक स्थळं आहेत त्यातलं पहिलं स्थळ आहे तर ते आहे वृद्धेश्वर.
वृद्धेश्वर म्हटलं की अगदी महादेवाचं जे स्वयंभू लिंग आहे ते अगदी सर्वांच्या डोळ्यासमोर बघ तरळून गेलं असेल.
अगदी खरं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात हे वृद्धेश्वर मंदिर आहे आणि
बरोबर आहे. आणि खूप जुनं असं हे मंदिर असल्याचं सांगितलं जातं आणि डोंगर सानिध्यात आणि निसर्गरम्य परिसरात हे पवित्र असं स्थान आहे.
गर्भगिरीच्या रांगेमध्ये हे वृद्धेश्वराचं देवस्थान आहे. अगदी करंजी घाट उतरला की घाटशिरस हे गाव लागतं आणि त्यानंतर उजवीकडे जो रस्ता जातो तो डायरेक्ट वृद्धेश्वरला जातो बघ.
बरोबर आहे. हां हां
मंदिराच्या पाठीमागे गर्भगिरीचा डोंगर आहे. पार्वतीनं इथं तपश्चर्या केली होती आणि त्यानंतर सर्व देवांना भंडारा किंवा भोजन दिलं होतं.
हां बरोबर आहे. अशी आख्यायिका वृद्धेश्वराच्या बद्दल सांगितली जाते की पूर्वी मच्छिंद्रनाथांच्या समाधानासाठी गुरु आज्ञा म्हणून इथं एक खूप मोठा भंडारा झाला होता आणि त्या निमित्ताने मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांनी नाथपंथांचा मेळा जमवला आणि तिथं गहिनीनाथांनी उपदेश केला.
आणि त्या प्रसंगी शंकर भगवान जे आहेत ते एका म्हाताऱ्याचं रूप घेऊन आले होते आणि म्हाताऱ्याच्या रूपामध्येच त्यांनी इतर देवांना भोजन वाढलं.
हां, आणि म्हणून त्याला म्हातारदेव असंही म्हणतात, हो की नाही?
अगदी अगदी म्हातारदेव म्हणूनही वृद्धेश्वर मंदिर त्या ठिकाणी ओळखलं जातं अशी आख्यायिका सांगितली जाते.
हां हां. देवराईपर्यंत देवाच्या रांगा जेवायला बसल्या म्हणून तिथल्या स्थानाला देवराई हे नाव पडलं.
या मंदिराचा पेशवे काळात जीर्णोद्धार झाला असावा असं सांगितलं जातं. पश्चिमेकडून तोंड करून असलेल्या मंदिरात सूर्यप्रकाश महादेवाच्या पिंडीवर पडण्यासाठी तीन मोठे झरोके सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. या रम्य परिसरात एक बारव, ज्ञानेश्वर मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर अशी छोटी छोटी देवाची मंदिरं आहेत. मंदिरात पंचधातूची घंटा सुद्धा आहे. मूळच्या घंटेची प्रतिकृती असून मूळ घंटेवरील जो शिलालेख आहे ना, या घंटेवर कोरलेला आहे.
जसं तू आत्ता सांगितलंस तसंच की राजा रामदेव राय यांनी अकराव्या शतकात मंदिराला मोठी पितळी घंटा अर्पण केली आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला बरं का.
हम्म
आणि तसंच हे जे वृद्धेश्वराचं जे शिवलिंग आहे तर ते स्वयंभू आहे आणि या शिवलिंगाजवळ बारा ज्योतिर्लिंग गुप्त रूपात असल्याचं म्हटलं जातं.
आणि याच ठिकाणी श्री शंकर महाराज या सत्पुरुषाचं सुद्धा वास्तव्य या ठिकाणी झालं होतं असं ग्रामस्थ सांगतात.
माझे नाव गणेश सुधाकर पालवे, अध्यक्ष वृद्धेश्वर देवस्थान समिती घाटशिरस, सरपंच ग्रामपंचायत घाटशिरस. वृद्धेश्वर देवस्थानची गेल्या तीन पिढ्यापासून आमच्या कुटुंबाकडे सेवा आहे. या सेवेच्या माध्यमातून वृद्धेश्वराचा विकास, सर्वांगीण विकास असेल, भौतिक विकास असेल, लोकाला या ठिकाणी आल्यानंतर मनशांती मिळाली पाहिजे या दृष्टीने विकासाचं मॉडेल आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे मंदिर खूप पुरातन आहे. या मंदिराची नाथ परंपरापासून उगम आहे. ह्या मंदिर खऱ्या अर्थानं नवनाथ ग्रंथामध्ये देखील याचा उल्लेख आहे, शिवपुराणामध्ये याचा उल्लेख आहे आणि शंकर बाबांनी या ठिकाणी साधना केलेली आहे. ते धनकडवीला त्यांची समाधी आहे. ह्या मंदिराविषयी सांगायचं म्हणलं तर नाथांचे गुरु आदिनाथ आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्ररायाचा मुख्य शिष्य. त्याप्रमाणे नाथांची सुरुवात, उगम, नाथांनी पूर्ण भारत भ्रमण केल्यानंतर त्यांना ज्यावेळेस दीक्षा घ्यायची होती आदिनाथांकडून, त्यावेळेस या पवित्र जागेमध्ये येऊन त्यांनी खूप मोठा महायज्ञ केला. या महायज्ञासाठी त्यांनी त्या काळामध्ये यक्ष, किन्नर, देव सर्व देवदेवतांना निमंत्रण दिली. अशी आख्यायिका आहे की तेहतीस कोटी देवांनी या ठिकाणी येऊन या यज्ञामध्ये आहुती दिली आणि आहुती दिल्यानंतर नाथांनी दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर नाथांनी आज्ञा घेतली आदिनाथांची म्हणजे वृद्धेश्वराची की या जागामध्ये गर्भागिरीच्या पर्वतरांगेमध्ये आम्हाला जागा द्या, आम्हाला संजीवन समाधी घ्यायची आहे. तर सर्व नाथांनी या परिसरामध्येच नगर तालुक्यामध्ये, आष्टी तालुक्या, बीड जिल्ह्यामध्ये समाधी घेतल्या. या संजीवनी समाधी आज बी जागृत आहेत. वृद्धेश्वर देवस्थान बी जागृत आहे. या देवस्थानचा इतिहास सांगायचा गेला तर आमच्या अंदाजे मंदिर पाच हजार वर्षापूर्वीचं असावं. याचा जीर्णोद्धार काळानुसार होत गेला. अकराशे एक्कावन्न साली प्राणदेव राजा यांनी या ठिकाणी घंटा दिलेला आहे, त्याच्यावरती उल्लेख आहे अकराशे एक्कावन्न शके संवत. त्याच्यामुळं हा मंदिर खूप पुरातन आहे. या मंदिरामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर जर वृद्धेश्वराचं दर्शन घेतलं नाही तर आपलं दर्शन पूर्ण झालं नाही, हे सगळ्या जुने लोक सांगतात. म्हणजे आख्यायिका आहे की सर्व ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्यानंतर या दर्शन घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी एक मनशांती भेटते. एक शास्त्रज्ञांनी काही ठिकाणी या ठिकाणी दौरा केला होता आमच्या वृद्धेश्वरला इस्रोच्या, तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ग्रॅव्हिटी शरीरावरती काम करत नाही, म्हणजे गुरुत्वाकर्षण बल आपल्या शरीरावरती ज्यावेळेस काम करतं त्यावेळेस आपलं मन शांत होत नाही. परंतु या भागामध्ये परिसरामध्ये आल्यानंतर आम्हाला ध्यानासाठी ज्या ठिकाणी बाहेरगावी बाहेर ठिकाणी जागेवरती आम्हाला एक दोन तास लागतात, ती आम्ही जर पाच मिनिटामध्ये त्या ध्यानापर्यंत जाऊन पोहोचतो, त्या समाधीपर्यंत. त्याच्यामुळे इथं खूप लवकर आपल्याला मेडिटेशनमधली जी ज्ञान असतं ते लवकरात लवकर कसं मिळेल अशी जागा आहे. म्हणून या ठिकाणी साधना ज्ञानेश्वर माऊलींनी देखील साधना केली, गुरु आज्ञा घेतली. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या हा ज्ञानेश्वरीमधली पहिली पहिली ओवी ह्या वृद्धेश्वराच्या ज्ञानोपी बारवा पाशी त्यांनी लिहिली. तर तदनंतर ते या ठिकाणून दर्शन घेऊन नाथांचा वृद्धेश्वराचं दर्शन घेऊन नेवाशाला जाऊन त्यांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण केला. म्हणजे सांगायचा अर्थ, हे मंदिराला खूप पुरातन असा वारसा आहे आणि तो जतन करण्याचं काम देवस्थान समिती कायम करत असते. या ठिकाणी दगडामध्ये काम चालू आहे. हे खूप म्हणजे खूप वेळ खाऊ काम असलं तरी परंतु हे हजारो वर्ष टिकणारं काम आहे. जे सिमेंटचं जंगल उभं करण्यापेक्षा जे पुरातन आपला वसा वारसा आहे तो पुढे घेऊन जाण्याचं काम देवस्थान समिती करते. या ठिकाणी काही लोक म्हणले ब्लॉक बसा, परंतु आम्ही या ठिकाणी तोडी आणल्या वाड्यांच्या जुन्या पुरातन वास्तूंच्या, त्याला का आकार दिला आणि एक मंदिराचा गेटअप येईल त्याप्रमाणे या ठिकाणी आपण तोडीच्या बांधकामामध्ये या ठिकाणी दगडी बांधकाम सुरू केलं आहे. त्याच्यामुळं भक्तांचा ओघ देखील खूप चांगला आहे, प्रतिसाद चांगला आहे. दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून आपल्यासारख्या सर्वांच्या आशीर्वादानं मंदिराचा विकास कासवगतीने का व्हायना पण जो शाश्वत विकास मानला जातो, जो आपल्याला अभिप्रेत आहे आपल्या संप्रदायाला म्हणा, अध्यात्माला म्हणा, त्या मार्गाने आमचा विकास चालू आहे. वेळ लागेल परंतु हा विकास अतिशय चांगला होणार आहे. भविष्यामध्ये परत याला जा हजारो वर्षे काही कंस्ट्रक्शन करण्याची गरज पडणार नाही. त्याच्यामुळं देवस्थान समिती निश्चित पुढच्या शतकाचा विचार करून काम करत आहे. या देवस्थानच्या माध्यमातून महाशिवरात्रीसारखा पवित्र उत्सव आम्ही साजरा करतो. गावातील, परिसरातील नव्हे तर देशभरातील भाविक भक्त या ठिकाणी आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन वृद्धेश्वराचं दर्शन घेतात. त्या दिवशी पूर्ण दिवस मौन राहतात, उपवास धरतात आणि त्या ठिकाणी आशीर्वाद घेतात. दिवसभर त्या दिवशी खूप मोठी गर्दी असते. माझ्या अंदाजे दहा ते बारा लाख यात्रेकरू या ठिकाणी येत असतात. त्या ठिकाणी वांबोरीच्या कावडी, नगरच्या वकील संघाच्या कावडी, घाटशिरा परिसरातील कावडी अशा माझ्या अंदाजे पाच हजार कावडी त्या दिवशी जलाभिषेक या ठिकाणी करतात, पवित्र जल आणतात पैठणवरून. आणि ते एका दिवसामध्ये रात्री चालून ह्या ठिकाणी आणल्यानंतर त्या ठिकाणी याचे उत्सव होतो, त्याची महाप्रदक्षिणा होते. तदनंतर या ठिकाणी वेद ब्राह्मणाच्या आमच्या पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली वेद संपन्न ब्राह्मणाच्या आदेशाखाली या ठिकाणी मोठा अभिषेक होतो आणि देवाची सेवा होती. आणि त्यानंतर पवित्र हिंदू धर्मातला श्रावण महिना आपण मानतो. या श्रावण महिन्याच्या निमित्ताने महिनाभर या ठिकाणी नाथभक्त शिवभक्त या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी, वृद्धेश्वराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. ह्या दहा पाच वर्षापासून पूर्ण महिनाभर भयानक गर्दी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. त्यांचं नियोजन करण्यासाठी देवस्थान समिती सदैव तत्पर असते. पहिल्या सोमवारी श्रावणी, दुसरा सोमवार, तिसरा सोमवार आणि चौथा सोमवार या ठिकाणी नाथ भक्तांची शिवभक्तांची गर्दी असते. त्या ठिकाणी पहिल्या श्रावणाच्या दिवसापासून बेल आरतीचा प्रारंभ होतो आणि बेल आरतीला या ठिकाणी परिसरातून सगळे शिवभक्त येतात आणि बेल आरतीचा खूप मोठा उत्सव असतो. त्याच्यामध्ये आता खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व सामान्य जनतेपर्यंत तो उत्सव रोज पोहोचत असतो. भविष्यामध्ये देवस्थान समितीतर्फे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण करण्याचा आमचा मानस आहे. तो निश्चित आम्ही आपल्या शिवभक्तांना घरी बसल्या आपली आरती पाहता येईल त्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत. आणि या ठिकाणी देवस्थानच्या विकासासाठी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असताना सर्व अधिकारी वर्ग असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करतो. महिनाभर या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, एस टी महामंडळ असेल, यांच्या माध्यमातून देवस्थानच्या विकासासाठी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलं जातं. वृद्धेश्वर देवस्थानच्या विकासासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, सन्माननीय सुजयदादा विखे पाटील, सन्माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, सन्माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून हे देवस्थान क वर्गामध्ये आहे, याला ब वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी आम्ही सरकार दरबारी आमचा अहवाल त्या ठिकाणी मांडलेला आहे. भविष्यामध्ये लवकरच जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे देवस्थान ब वर्गामध्ये गेल्यानंतर भाविकांसाठी ज्या सुखसुविधा लागतात ते निश्चितपणाने आपण सरकारी योजनेमधून घेऊ शकतो. त्या ठिकाणी मोठं भक्तनिवास उभा राहावं असा वृद्धेश्वर देवस्थानचा मानस आहे, कारण की भाविक भक्तांची संख्या आता खूप वाढत आहे आणि त्यांचा त्या ठिकाणी खरं खऱ्या अर्थानं व्यवस्था करण्यासाठी त्यांना राहण्याची खूप अडचण या ठिकाणी आम्हाला उद्भवते. ती अडचण दूर करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मोफत भक्तनिवास करण्याची मानस आहे. या ठिकाणी प्र प्राणायाम असेल, मेडिटेशन असेल, ध्यानधारणा असेल, योग आसन याच्यामध्ये कार्य करणाऱ्या संस्था या ठिकाणी निवासी प्रशिक्षण ठेवत असतात. त्यांचं त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नसल्यामुळं अडचणी उभा राहतात. त्याच्यामुळं आम्ही भविष्यामध्ये जागेचा सुनियोग करीत या ठिकाणी मोठं भव्यदिव्य असं भक्तनिवास उभा करण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहोत. भविष्यामध्ये ते देखील उभा करणार आहोत.
वृद्धेश्वर शब्दाची उत्पत्ती सांगताना असं सांगितलं जातं की दरवर्षी महाशिवरात्रीला इथली जी पिंड आहे ती गव्हाच्या दाण्याएवढी वृद्धिंगत होते, म्हणूनच हा वृद्धेश्वर.
बरोबर आहे. हां हां.
बारा पुण्यक्षेत्री बारा लिंगे बारा ज्योती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती.
माझं नाव आप्पादेवा जोशी, वृद्धेश्वर देवस्थान पुरोहित. या ठिकाणी पहाटे सकाळी पाच वाजता मंदिर उघडतं. त्यानंतर प्रातपूजा होते व सकाळी सात वाजता आरती होते आणि संध्याकाळी सात वाजता पण आरती होते. श्रावण महिनाभर या ठिकाणी बेल आरती होते. त्यानंतर तिसरा सोमवारी मोठी यात्रा भरते. महाशिवरात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव होतो. या ठिकाणी महाशिवरात्री दिवशी लिंग वृद्धांकित होतं, म्हणून याला ठिकाणी वृद्धेश्वर नावाने हे होतं. महाशिवरात्री दिवशी रात्री बारा वाजता हे लिंग वाढतं. त्यानंतर बारा वाजता मोठी महापालखी होते. त्यानंतर यात्रेची सांगता होते. मच्छिंद्र आणि गोरक्षनाथ श्री राज्यातून येत असताना त्यांना मैनाकिनी राजांनी सोन्याची वीट दिली. ते पुढं ब- भ्रमण करीत असताना सोने गावामध्ये आले. सोने गावात त्या ठिकाणी आले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाला लघु शंका लागली म्हणून त्यांनी गोरक्षनाथाजवळ झोळी दिली.
मग झोळीत गोरक्षनाथांनी पाहिले तर सोन्याची वीट होती. त्यांनी पाहिले आपल्या गुरुला हे सोन्याची वीट काय गरज आहे. मग त्यांनी ती सोन्याची वीट त्या सोने गावात टाकून दिली व त्या आकड्याचा दगड घेऊन झोळीत टाकला. त्यानंतर ते लोक शंका झाल्यानंतर पुढे प्रवास करीत चालले. या ठिकाणी आले. या ठिकाणी घनदाट अरण्य होतं. या ठिकाणी आल्यानंतर मच्छिंद्रनाथ झोळी पाहिले, त्यामध्ये सोन्याची वीट नव्हती. मग ते आक्रोश करू रडू रडू लागले. त्यांना आपल्या शिक्षाची परीक्षा घ्यायची होती म्हणून ते रडू लागले. मग ते म्हणले माझी सोन्याची वीट कुठे? त्या ठिकाणी मग गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्र करून हा गर्भगिरी पर्वत म्हणता याला, हे सगळं सोन्याचा करता सोन्याचा केला. मग गोरक्षनाथ म्हणाले मच्छिंद्रनाथ तुम्हाला हे सोन्याची विटीच काय गरज होती? ते म्हणले मला या ठिकाणी महाभंडारा घालायचा होता. त्यावेळी तेहतीस कोटी देव आले. हे वृद्धेश्वर महाराज हे म्हाताराच्या रूपात आले म्हणून यांना म्हातारा देव म्हणतात. नवनाथाच्या तेवीस आधीमध्ये उल्लेख आहे. आपलं लिंग हे स्वयंभू आहे. दर महाशिवरात्रीला लिंग वाढतं, लिंग वृद्धांगित म्हणून वृद्धेश्वर नावाने संबोधलं जातं.
श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी इथं मोठा उत्सव असतो आणि तिसऱ्या सोमवारी आणि महाशिवरात्रीला इथे मोठ्या प्रमाणात उत्सव असतो.
मोठी यात्रा या ठिकाणी भरत असते.
या ठिक संक्रांतीच्या दिवशी इथे खूप मोठी यात्रा भरते आणि या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी बरं का मंदिरात पुरुष जात नाहीत, कारण इथे पार्वती मातेला मान आहे. त्यामुळे संक्रांतीनिमित्त इथं अखंड सौभाग्य समृद्धी, संतती भाग्य, सौख्य, आरोग्य प्राप्तीसाठी महिला भक्तिभावानं येतात.
त्याचप्रमाणे इथं शिवपिंडीवर एक एक खळगा आहे बघ, त्या खळग्यामध्ये कायम पाणी असतं.
अच्छा.
काशीची गंगा इथं प्रगट झाली आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे बघ.
आणि जसं मी मगाशी सांगितलं ना की तसंच पार्वती मातेची जिल्ह्यातील फक्त वृद्धेश्वर देवस्थानामध्ये यात्रा भरते.
हम्म हे एकमेव असं वृद्धेश्वर ठिकाण आहे ज्या ठिकाणी पार्वती मातेची यात्रा भरते.
बरोबर आहे, यात्रा भरते. तर नक्कीच या ठिकाणी सगळ्यांनी एकदा तरी भेट द्यायला हवी.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो. अंधार लोपवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची.
ज्योत चेतवा हे शिवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो
सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शंभो. सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने. आसवला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा. आसवला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा. शंभो
सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शंभो. तू आपदा वारणारा, तू दुःखिता तारणारा, होई कृपावंत विश्वातले आत अभयंकरा शांतवा हे शिवा.
श्रोते हो, आत्ताच आपण श्रावण सोमवार निमित्त विशेष कार्यक्रम ऐकलात, गर्भगिरीतील श्री क्षेत्र वृद्धेश्वर. निवेदन अंजली बडवे आणि वंदना साबळे. निर्मिती सहाय्य रावसाहेब देशमाने आणि राहुल घुले. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सुदाम बटुळे. ही आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राची.